Tilaknagar Bal Vidya Mandir, Dombivli पूर्व. इयत्ता पहिली, विषय गणित. एक्क्याऐंशी ते नव्वदची ओळख व लेखन. शिक्षिका सौ शोभना जावरे. एक्क्याऐंशी ते नव्वदची ओळख व लेखन. चला तर मग पाहूया. आठ दशक एक एकक एक्क्याऐंशी, आठ दशक दोन एकक ब्याऐंशी, आठ दशक तीन एकक त्र्याऐंशी, आठ दशक चार एकक चौऱ्याऐंशी, आठ दशक पाच एकक पंच्याऐंशी, आठ दशक सहा एकक शहाऐंशी, आठ दशक सात एकक सत्याऐंशी, आठ दशक आठ एकक अठ्ठ्याऐंशी, आठ दशक नऊ एकक एकोणनव्वद, नऊ दशक नव्वद, आठ दशक एक एकक एक्क्याऐंशी, आठ दशक दोन एकक ब्याऐंशी, आठ दशक तीन एकक त्र्याऐंशी, आठ दशक चार एकक चौऱ्याऐंशी, आठ दशक पाच एकक पंच्याऐंशी, आठ दशक सहा एकक शहाऐंशी, आठ दशक सात एकक सत्याऐंशी, आठ दशक आठ एकक अठ्ठ्याऐंशी, आठ दशक नऊ एकक एकोणनव्वद, नऊ दशक नव्वद. आता आपल्याला पुढे एक सूचना दिली आहे. क्रमवार संख्यांचे तोरण रिकाम्या जागी योग्य त्या संख्या लिहा. या तोरणात आपल्याला संख्या लिहायच्या आहेत. चला तर मग लिहूया. आठ दशक एक एकक एक्क्याऐंशी, आठ दशक दोन एकक ब्याऐंशी, आठ दशक तीन एकक त्र्याऐंशी, आठ दशक चार एकक चौऱ्याऐंशी, आठ दशक पाच एकक पंच्याऐंशी, आठ दशक सहा एकक शहाऐंशी, आठ दशक सात एकक सत्याऐंशी, आठ दशक आठ एकक अठ्ठ्याऐंशी, आठ दशक नऊ एकक एकोणनव्वद, नऊ दशक नव्वद. मग समजलं ना तुम्हाला?
एक्क्याऐंशी ते नव्वदची ओळख व लेखन.
चला तर मग तुम्ही तुमच्या वहीत लिहून काढा. Okay, thank you.